नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आताच्या क्षणाची सर्वात मोठी अपडेट. विधानसभा निवडणूक निकालानंतर मोठा राजकीय भूकंप. काय आहे सविस्तर अपडेट मित्रांनो, जाणून घेऊया. राज्यात महायुतीला संख्याबळ मिळाल्यानंतर त्यांची वाटचाल सत्ता स्थापनेकडून सुरू झाली आहे. सध्या महायुतीकडे दोनशे तीस आकडा आहे, तर विधान निवडणुकीच्या निकालानंतर अपक्ष आमदार आणि इतर पक्षातील देखील महायुतीला पक्षांना समर्थन दिलं आहे. त्यामुळे महायुतीच्या संख्याबळात आणखी भर पडली आहे. याच दरम्यान राज्यात पुन्हा राजकीय भूकंप होणार असल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. शिवसेना फुटीनंतर दोन्ही गट पहिल्यांदा विधानसभा निवडणुकीला सामोरे गेले. या निवडणुकीत ठाकरे गटाला मोठा धक्का बसला, तर शिंदे गटाला मोठा फायदा झाला आहे. शिंदे गटाचे तब्बल सत्तावन्न आमदार निवडून आले आहेत, तर ठाकरे गटाच्या फक्त वीस आमदार निवडून आले आहेत. ठाकरे गटासहित महाविकास आघाडीच्या आमदारांमध्येही मोठी घट झाली. महाविकास आघाडीत फक्त छेचाळीस आमदार निवडून आले आहेत. या विजयामुळे महाविकास आघाडीच्या आमदारांमध्ये अस्वस्थता पसरली आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.